नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता तिसरी विषय इंग्रजी संकलित मूल्यमापन सत्र म्हणजेच प्रथम सत्राची प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका 30 गुणांसाठी आहे, तोंडीसाठी 10 गुण आहेत. प्रश्न क्रमांक पहिला, See picture and complete the spelling. चित्र पहा आणि गाळलेले शब्द भरा. 5 गुणांसाठी हा प्रश्न आहे. दिलेले चित्र पहा. Ball, BALL, tree, TREE, tiger, TIGER, ten, TEN, hen, HEN, hen म्हणजे कोंबडी. प्रश्न क्रमांक 2, Match the same word. समान शब्द रेषेने जोडायचे आहेत. 5 गुणांसाठी हा प्रश्न आहे. शब्द दिलेले आहेत डॉग, फिश, सन, माऊस. खाली दिलेले आपण शब्द पाहूया, कोणते शब्द दिलेले आहेत ते. मॅन, माऊस आणि सन यासारखे शब्द दिलेले आहेत. डॉगची जोडी तिसऱ्या शब्दाला लावायची आहे, DOG. Fish पाचव्या शब्दाला जोडी लावायची आहे. मॅन चौथ्या शब्दाला, माऊस दुसऱ्या शब्दाला आणि सन पहिल्या शब्दाला जोडी लावायची आहे. प्रश्न क्रमांक 3, Write word that start with. खालील अक्षरांनी सुरू होणारे शब्द लिहा. 5 गुण. सीवरून सुरू होणारे शब्द लिहायचे आहेत. Cat, catch. एवरून ॲपल, अँट. टीवरून टेबल, टेन. डीवरून डॉग, डॉल. एफवरून फिश, फॅन. कोणतेही शब्द तुम्ही लिहू शकता. यानंतर प्रश्न क्रमांक चौथा, Write small letter. लहान लिपीतील अक्षर लिहायचं आहे 5 गुणांसाठी. H, J, R, Q, R. R double अक्षर झालेलं आहे, त्या ठिकाणी क्यू घ्या. क्यू पण आहे दिलेलं. दुसरं कोणतंही तुम्ही अक्षर घ्या, एम घेऊ शकता. स्मॉल लिपीमध्ये लिहायचे आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा, Look and write the same words. शब्द पाहून शब्द आहे तसा लिहायचा आहे. Box, BOX, red, RED, mango, MANGO, camel, CAMEL, door, DOOR. प्रश्न क्रमांक 6, Write the five word as you like. तुमच्या आवडीचे पाच शब्द लिहा. कोणतेही पाच शब्द तुम्ही लिहू शकता. Ball, BALL, doll, DOLL, mat, MAT, pot, POT, table, TABLE यांसारखे स्पेलिंग तुम्ही लिहू शकता. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.